मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून मी नवनवीन माहिती जी आयुर्वेदाची सांगत आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला तर मग आज आपण बघणार आहोत भीमसेनी कापूर खाण्याचे फायदे. जास्तीत जास्त हा कापूर जो आहे तो पूजेसाठी वापरतात आणि औषधे बनवण्यासाठी देखील वापरतात. तर याचे फायदे काय काय आहेत हे आपण आज बघणार आहोत. अगणित याचे फायदे आहेत. भरपूर अशा आजारांवरती हा कापूर काम करतो. भरपूर असे आजार या कापूर खाल्ल्याने बरे होतात. कापुराची वडी जी असते ती थोडीशी वडी घ्यायची आहे, खायचं आहे आणि वरून थोडंसं पाणी प्यायचं आहे किंवा त्याला चघळत राहिलं तरी चालेल. तसे देखील त्याचे फायदे भरपूर होतात. तर हा कापूर खाल्ल्याने तुमच्या तोंडाची जर दुर्गंधी येत असेल तर ती दुर्गंधी दूर करण्यासाठी देखील मदत होते. या कापुराने तुमचे फुफ्फुसासंबंधित सर्व काही आजारांमध्ये तुम्हाला रिलीफ मिळेल. क्षयरोग जर कोणाला झाला असेल, TB जर झाला असेल तर त्या आजारामध्ये देखील हा कापूर अतिशय उपयुक्त आहे. कोणाला श्वसनाचे जर त्रास असतील तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या कापूरचं सेवन करू शकता. कोणाला सर्दी, खोकला, कफ जरी झाला असेल तर त्याच्यावर देखील अतिशय असं कारगर असं औषध आहे. लघवीचे आजार देखील हा कापूर खाल्ल्याने बरे होतात. लघवीमध्ये जळजळ होणे, लघवी अडकत होणे किंवा जास्त प्रेशरमध्ये न होणे, लघवीच्या जागेला दुखणे, या सर्व काही गोष्टींवर देखील हा कापूर अतिशय उपयुक्त आहे. पोटामध्ये जर जंत झाले असतील तर तशा अवस्थेत देखील तुम्ही हा कापूरचं सेवन करू शकता. कुष्ठरोगामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे हा कापूर. त्वचा रोगामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही हा कापूर खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून तुम्हाला गरम करून लावू शकता किंवा नॉर्मली असं खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून देखील हा कापूर तुमच्या स्किनवरती अप्लाय करू शकता, जेणेकरून तुमच्या त्वचा संबंधित आजार देखील लवकरात लवकर बरे होण्यास मदत होते. घशाला आलेली सूज देखील हा कापूर कमी करतो. केसांमधील कोंडा, केसांमध्ये खाजवणे, इचिंग होणे अशा अवस्थेत देखील तुम्ही या कापुराचा उपयोग करू शकता. नॉर्मली मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये या कापुराच्या ज्या वड्या असतात त्याला बारीक वाटून मिक्स करायचं आहे तुम्हाला आणि केसांच्या मुळाशी, पूर्ण मुळाशी केसांच्या अप्लाय करायचं आहे आणि 2 ते 3 दिवस ठेवलं तरी चालेल याला, किंवा दुसऱ्या दिवशी हेड वॉश केलं तरी चालेल.
डोकेदुखीवरती देखील अतिशय उपयुक्त आहे हा कापूर. डोकेदुखीमध्ये जर तुम्हाला वारंवार होत असेल तर तरी देखील तुम्ही या कापुराचं सेवन देखील करू शकता किंवा याला खोबऱ्याच्या तेलामध्ये गरम करून लावू देखील शकता. जास्त प्रमाणामध्ये जर तुमचं डोकं दुखत असेल तर तुम्ही लवंग, कापूर आणि सुंठ हे मिक्स करून इथे कपाळावरती तुम्ही असा लेप करू शकता आणि 1 ते 1.5 घंटा तुम्हाला हा लेप ठेवायचा आहे. हळूहळू तुम्ही बघू शकता की तुमची डोकेदुखीचा त्रास देखील कमी होईल, मायग्रेनचा त्रास देखील याच्याने कमी होतो. शरीरामध्ये कुठेही सूज आली असेल तरी देखील तुम्ही या कापुराचं सेवन देखील करू शकता आणि तिथे खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून याचा लेप देखील करू शकता. घरामध्ये मच्छर जास्त झाले असतील, कीटक जास्त झाले असतील तरी देखील हा कापूर तुम्हाला जाळायचा आहे घरामध्ये. त्याच्याने तुमचे व्हायरल इन्फेक्शन देखील कमी होतील. हिवाळ्यामध्ये जास्तीत जास्त व्हायरल इन्फेक्शन होतात, तर घरामध्ये तुम्ही हा कापूर जर जाळला तर व्हायरल इन्फेक्शन होण्यापासून तुम्हाला बचाव करते आणि कीटक आणि मच्छरांपासून देखील बचाव करते. कोणाच्या नाकातून रक्त येत असेल तर हा कापूर जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर छोटीशी म्हणजे कापुराची वडी घ्यायची आहे तुम्हाला आणि गुलाबजलमध्ये मिक्स करायचं आहे आणि 2-2 थेंब जर एक तासाला नाकामध्ये सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता की 2 ते 3 घंट्यामध्ये नाकामधलं ब्लिडिंग देखील कमी होण्यास मदत होते. विंचू चावल्यास देखील हा कापूर अतिशय उपयुक्त आहे. विंचू जर कोणाला चावला असेल तर त्या ठिकाणी ह्या कापुराची पावडर करायची आहे तुम्हाला आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये करून लावायचं आहे किंवा ह्याची पावडर जरी तुम्ही त्या विंचू गेला तुम्ही ह्या पावडरला रब करू शकता किंवा खोबऱ्याच्या तेलामध्ये देखील मिक्स करून लावू शकता. जर का कोणाला आर्थरायटिसचा त्रास असेल, संधिवात असेल किंवा जॉईंट पेन होत असतील, तुमचे सांधेदुखी होत असेल किंवा मानदुखी, कंबरदुखी, शरीरामध्ये कुठेही मस्क्युलर पेन जरी असेल तर तुम्ही एरंड्याच्या तेलामध्ये या कापूरला गरम करायचं आहे आणि ते एरंड्याचं तेल आणि कापूर मिक्स करून जिथे तुम्हाला मस्क्युलर पेन होत आहे तिथे तुम्ही लावू शकता. असे अगणित या कापुराचे फायदे आहेत. असे अगणित या कापुराचे फायदे आहेत. सर्दी खोकल्यामध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे हा कापूर, त्याच्यामुळे कंपल्सरी हा कापूर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवाच, कारण भरपूर याचे फायदे आहेत. इमर्जन्सीला तुम्हाला हा कापूर अतिशय अतिशय तुम्हाला फायदेशीर ठरेल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत.